लोकांचं बरं आहे बाबा. बायका रुसल्या तर नवरे गुडघे टेकतात. आमचं नशीब इतकं कुठलं? इथे ना रुसता येतं ना मनवता येतं. निशी स्वतःशीच पुटपुटली. तिच्या मुलीने इशिताने हे ऐकलं व मोठ्यांदा हसायला लागली. काय झालं दात काढायला? निशी चिडली. आई, अगं हे कुणाला ऐकवतेस तू? कुणाला ऐकवणार? कोण ऐकतंय माझं इथे? आई, तू तुझी जुनी टेप सुरू करू नको यार. पप्पांसमोर काही बोलत नाहीस, मग मागून ही धुसफूस करतेस. आत्ता समोरच बोलते ना मी. त्यांना किंमतच नाही माझी. अगं पण ते ऐकतायत का बघ तरी. त्यांच्या कानात इयरफोन्स आहेत. ते मस्त जुन्या गाण्यांची मजा घेत सोफ्यावर पडलेत. त्यांना ऐकू जाईल असेल असं बोल किंवा मग बोलूच नकोस. त्यांची मजा मी कशाला खराब करू? सगळं करून नामा निराळे. मी आपली माझी माझी बोलत असते. मिक्सरशी, डायनिंग टेबलशी, नाहीतर माझ्या भांड्यांशी. आतून उल्हास आला. तो सर्व ऐकत होता. इशू, अगं हे तिचं स्ट्रेस मॅनेजमेंट आहे गं. <coughs> तिने बडबड केली की तिला कुणाशी तरी बोलल्याचं समाधान मिळतं. तणाव दूर होतो. ते मला कळत नाही, पण ते ऐकत नाहीत ना, मग बोलून तरी काय फायदा? निशीने पुन्हा बडबड करायला सुरू केली. आई, तुझा नेमका प्रॉब्लेम काय आहे गं? बाबा स्वभावाने शांत आहेत हा की तुला रुसता येत नाहीत हा? दोघांनी एकमेकांना टाळी दिली. हेच तर, तुम्ही सगळे एक होता. वेळ पडल्यावर तुमच्या बोलण्यातलं मला कळत नाही. तुमच्या इतकं शिकले नाही ना मी. हे तर काय सगळं होला होच करतात. कधी म्हणून असं नाही तसं नाही म्हणतच नाहीत. निशी अगदी रडवेली झाली. हे काय गं आई? You are so cute. अगं तुझ्या शिक्षणाचा काय संबंध घरात? तू खूप <coughs> अमेझिंग मॉम आहेस. इतकी छान गृहिणी आहेस. किती करत असतेस तू? दिवसभर राबतेस. का स्वतःला असं कमी समजतेस? इशिताने आईच्या गळ्यात हात घातले व समजावलं. आणि आई, नवरे भांडतात आणि वाद घालतात हा प्रॉब्लेम असतो गं बायकांचा. तुझी स्टोरीच वेगळी. तू जे ठरवतेस ते बाबा ऐकतात. तू केलं त्याला कधीच नावं ठेवत नाही. अजून काय हवं? Be happy. उल्हासने तर आपली मॅनेजमेंट काउन्सेलिंग सुरू केली. तुला नाही कळायचं उल्हास. अरे काय केलं ते मुकाट्याने खाणं हा मला माझा अपमान वाटतो. आता सांगायचंच तर काल इडली चटणी केली. कुठल्यातरी कामाच्या घाईत मीठ विसरलं. या माणसाने व्यवस्थित खाल्ली. कशी झालीय तर म्हणाले की छान आणि ऑफिसला निघून गेले. मी खायला बसले तेव्हा कळलं की चटणीत मीठच नव्हतं. मला इतकं अपराधी वाटलं अरे, सांगायचं तरी ना. निनाद उठून आला होता व निशीच्या मागे उभा होता. तिला कल्पना नव्हती.
अगं आई, आम्ही दोघं सांगतो ना तुला, पदार्थ मस्त झालाय की भारीच झालाय किंवा काहीतरी कमी जास्त आहे. चांगलं आहे ना, ते किरकिर नाही करत दीपक मामासारखी. इशिता पुन्हा आईशी लाडात बोलली. नाही गं इशू, किरकिर वाटते ऐकताना, पण बोलणारा माणूस मोकळा राहतो बोलून, तो साठवत नाही मनात. पण हे तर सगळ्या जगाचा ताण स्वतःवर घेतात. अरे बोलून रागवायचं कधीतरी, दोन शब्द बोलायचे ना. यांचा रागच असा की ते बोलतच नाहीत दोन दोन दिवस. मला नाही राहवत, सतत काहीतरी चुकलं की काय असं वाटतं. मग ते खूप शिकलेले, मोठ्या पोस्टवर, तर दडपण येतं गं मला. ती मनातून बोलत होती आणि पटकन खांद्यावर हात ठेवलेला जाणवला. वळून पाहिलं तर निनाद. निशी खूप वरमली. कशाला त्रास करून घेतेस? मी असाच आहे थोडा अबोल. तू बोलतेस ना म्हणून घर भरलेलं असतं. तू स्वयंपाक खूप उत्तम करतेस, त्यामुळे काय म्हणणार? मला स्तुती करता येत नाही अन् अन्नाला नावे ठेवता येत नाहीत. मला साधा चहा धड जमत नाही. मग तिखट मीठ कमी पडलं किंवा विसरलं तर काय त्यात? घालून खायचं. तुझ्यामागे किती धावपळ असते सकाळी. हे घर आहे ना, हॉटेल नाही. झालं का समाधान? आणि हो, मला पटतं तुझं सगळं, म्हणून तर मी शांत असतो. एखादी गोष्ट नाही पटली तर मी शांत असतो, कारण तुला दुखवायचं नसतं. आता मात्र निशी खूप वरमली. इतकं स्पष्ट मुलांसमोर कधीच बोलणं झालं नव्हतं. उल्हासही खुश झाला व म्हणाला, बाबा, you are really great. आईला किती छान सपोर्ट करता तुम्ही. You are amazing couple. चला मातोश्री, नाश्ता द्या आत्ता. तुमचा चाफा बोलला. हा हा. मोठ्यांदा सगळेच हसले. उल्हास, चाफा काय रे? बाबांनी विचारलं. अहो, ती मराठी भावगीतं खूप ऐकते ना, तिला चाफा बोलेना चाफा चालेना गाणं फार आवडतं, म्हणून म्हणलो तसं. चल रे, तुझं आपलं काहीतरीच. निशी अक्षरशः लाजली व आनंदात किचनमध्ये गेली. निशी शिकलेली असली तरीही पदवी झाली की लग्न झालं होतं. त्यामुळे ती घरातच गुंतून पडली. लग्नानंतर 2 वर्षातच उल्हासचा जन्म झाला आणि मग नोकरी किंवा करिअर असं कधी लक्षातच आलं नाही. नवरोबा व्यवस्थित सेटल होते, त्यामुळे आर्थिकदृष्ट्यासुद्धा कधी गरज भासली नाही. मुळात निशीचा स्वभावही काटकसरी, त्यामुळे स्वतःच्या गरजाही तिने वाढवल्या नाहीत. कॉलनीतल्या सो कॉल्ड हौशी बायकांशी तिने कधी जास्त मैत्री केली नाही. त्यामुळे भिशी, किटी, शॉपिंग किंवा आउटगोइंग हा खर्चही नाही. पण आत्ताशा मात्र तिला संवादाची गरज वाटू लागली होती. निनाद खूपच शांत, संयमी व समजून घेणारा. त्यामुळे मनमोकळं घडघड बोलणं असं नाहीच कधी. हो ला हो किंवा जुजबी बोलणं, पेपर, टीव्ही किंवा शब्दकोडी ह्यातच तो विरंगुळा शोधायचा.
निशीला स्वयंपाकघर खूप प्रिय. मग सगळंच घर नीटनेटकं ठेवणं आणि नवीन नवीन काहीतरी करणं यात गुंगून जायची. वाचनाची विशेष आवड नव्हती. दोघात अबोला नसला तरी संवादही विशेष नव्हता. निरोप देणे, जेवायला येणार की नाही सांगणे, निशीच्या 10 वाक्यानंतर एखादा होकार किंवा नकार देणे, देहबोलीतून, स्पर्शातून, नजरेतून उल्हासचे बाबा बोलायचे. तिला आत्ताशा या वयात कळत होतं की तिच्या स्वतःच्या बाबांना काय त्रास झाला असेल. तिचे बाबा खूप खेळकर व बोलके, पण आई खूप सौम्य, शांत व मितभाषी. ते नेहमी तक्रार करायचे. आता मुलं मोठी झाली होती. रमाला काही नव्हतं. त्याचा मितभाषी स्वभाव आता तिला खूप बोचायला लागला होता. ती बडबडी होतीच, आता मात्र स्पष्टवक्ती बनत चालली होती. नाही पटलं तर नाही बोलायचं. कुणी ऐको अथवा न ऐको. पण कधीकधी तिचं बोलणं किरकिर वाटत होतं तर कधी गमतीशीर वाटायचं. मग ती तर किती दिवस आपल्या भावना दाबणार? ती भांड्यांशी, वस्तूंशीसुद्धा काहीबाही बोलायची. असेच दिवस जात होते. बऱ्याच दिवसानंतर घरात मुलांसाठी डाळबाटीचा कार्यक्रम ठरला होता. परीक्षा संपली होती त्यामुळे इशिताही स्वयंपाकघरात मदत करत होती. निशीच्या सासूबाई पण आलेल्या होत्या महिनाभरासाठी. दुपारी मस्त जेवणाचा बेत रंगला. बाबांचं बोट चाटून बट्टी खाणं पाहून उल्हासला हसू आवरेना. काय बाबा तुम्ही, आज तरी दाद द्यावीच लागेल तुम्हाला. डाळबाटी खूप छान झालीय म्हणून. असं काही नाही, ती नेहमीच छान करते. म्हणजे आजही खूप छान झालीय? आणि बाबा अजून चाचरत होते. बस, सांगितलं ना, नेहमीच छान करते. मग मला नेहमीच कॉम्प्लिमेंट मिळाली. रोज विचारायचं कामच नको. निशी वैतागली. निशी ताट घेऊन सोबत जेवायला बसली. सासूबाईंना तिचा सूर कळाला. त्या पटकन बोलल्या, अगं त्याला सवय नाही सांगायची, पण तुझं खूप कौतुक करतो गं बाहेर. राहू द्या ना सासूबाई, कशाला उगीच त्यांचं हे वाकून झाकणं नेता. नाही गं निशी, आपलं सगळं कुटुंब, नातेवाईक तुझं खूप कौतुक करतात. सगळ्याच बाबतीत. सासूबाई पुन्हा बोलल्या. मला सगळेच समजवायला लागले. आणि बोलण्या बोलण्यात एकदम निशी ओरडली, आई गं. चावताना डाळबाटीच्या घासाऐवजी तिची तोंडातली त्वचा दातामध्ये आली व ती किंचाळली. तोंडाला हात लावून ती बेसिनकडे पळाली. तोंडातून भळाभळा रक्त वाहायला लागलं. चूळ भरली, साखर खाल्ली, घरातले छोटे छोटे उपाय केले, पण जखम चांगलीच मोठी होती. सुळ्या दातांमध्ये ओठांचा मधला भाग आला होता.
उल्हास, इशिता व बाबा खूपच घाबरले. अर्जंट गाडी काढली व निशीला दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी उपचार केले. काही तास दवाखान्यातच ठेवा म्हणाले. पण तोंडातली जखम, ती कशी सहन होणार? खूप दुखतंय हे बोलण्यासाठी निशीने तोंड उघडलं आणि ती सुजलेली त्वचेची गाठ पुन्हा दाताखाली आली. आई! जीवाच्या आकांताने निशी ओरडली. पुन्हा रक्त वाहायला लागलं. काही तास प्रयत्न केल्यानंतर डॉक्टरांनी ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला. ऑपरेशन झाले आणि निशीला व्हॉइस रेस्ट सांगितली. अर्थात बोलायचे नाही. लिक्विड फूड व आराम. तिचा महिनाभरासाठी आवाज बंद. सुरुवातीला मुलांना एक दोन दिवस काही वाटलं नाही. दवाखान्यात चकरा होत होत्या आळीपाळीने. घरी आजी होती. मुलंही काम करत होते. ते बाबांनाही कामात मदत करत होते. घरातल्या बारीक सारीक गोष्टींची किंमत आता त्यांना कळत होती. निशी किती बेस्ट होममेकर होती ते मुलांना कळायला लागलं होतं. 4 दिवसांनी तिला घरी आणलं. तरी आवाज बंद, बोलणं बंद. उल्हास व निनादची सेवा करणं पाहून ती फक्त डोळ्यातून अश्रू काढायची व हातात घट्ट धरायची. हळूहळू निनादला हे खूप असह्य व्हायला लागलं. तिचा आवाजच नाही घरात. सतत शांतता व गंभीर वातावरण. सगळं यांत्रिक झालं होतं. एक दिवस तो निशीजवळ बसला होता आणि रेडिओवर भावगीतांच्या कार्यक्रमात ते गाणं वाजलं. चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या फुलेना. निनाद हमसून रडायलाच लागला. तू बोल गं निशी, कधी बोलशील? निशीही रडायला लागली. मुलं आली. काय झालं? का रडताय दोघेजण? दादा, ऐक ना, ते कुठलं गाणं लागलंय? आई बोलत नाहीये ना, बाबा मिस करतायत रे आपल्यासारखंच. इशिता म्हणाली. हां बाबा, आत्ता कळलं असेल ना तुम्हाला की आईला कसं वाटत असेल तुम्ही बोलत नाही तेव्हा? उल्हास बाबांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला. हो रे उल्हास, खरंच आहे तिचं. पण मी पहिलेपासून तसाच आहे ना रे. निनाद वरमला होता. पण बाबा, माणसाने थोडं बदलावं ना आपल्या जवळच्या माणसांसाठी. इशिता खूप भावनिक होऊन म्हणाली. निशीने पटकन इशिताचा हात हातात घेतला. हो बेटा, बरोबर आहे. आता आईचा चाफा बोलणार बरं का? त्याने निशीच्या डोक्यावरून हात फिरवला. किती समाधान होतं तिच्या चेहऱ्यावर. महिनाभरात निनादचा स्वभाव खूप बदलला. तो मोकळं बोलायला लागला. निशीला वेळ द्यायला लागला. स्वतःच्या गोष्टी शेअर करायला लागला. अशा प्रकारे अबोल चाफा बोलका झाला. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.